Phaltan इथल्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर मुंडे यांनी पोलिसांच्या छळाला कंटाळून आपलं आयुष्य संपवलं. या घटनेनं महाराष्ट्र हादरलेला असतानाच या प्रकरणात पोलिसांसह एक खासदार आणि त्यांच्या दोन पीएची नावं देखील आता समोर आली आहेत. आपल्यावर चार वेळा बलात्कार करण्यात आला, शिवाय चुकीचे पोस्टमार्टम करण्यासाठी वरिष्ठांचा दबाव आल्याचा तसेच खासदारांच्या दोन पीएंचा दबाव होता असा आरोपही या युवती डॉक्टरने केलेला आहे. नेमका हाच धागा पकडून उद्धव ठाकरे यांचे नेते अंबादास दानवे यांनी भाजपचे माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर, त्यांचा भाऊ अभिजित निंबाळकर, राष्ट्रवादीचे आमदार सचिन कांबळे पाटील यांच्यावर आरोप केले आहेत. माजी खासदारांचा भाऊ अभिजित निंबाळकर हा त्या ठिकाणी यंत्रणा चालवतो. अधिकाऱ्यावर दबाव टाकणं, त्यांना चुकीची कामं करायला लावणं हे धंदे तो करतो. त्याला राष्ट्रवादीच्या सचिन कांबळे पाटील या आमदारांची साथ आहे असा आरोप अंबादास दानवे यांनी केला. आमदार सचिन कांबळे पाटील, माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचा भाऊ अभिजित निंबाळकर हे अधिकाऱ्यावर दबाव टाकतात आणि चुकीची कामं करायला लावतात. पोस्टमार्टम सर्टिफिकेट त्यांच्या सोयीनं द्या, चुकीच्या पद्धतीनं गुन्हे दाखल करा, राजकीय कार्यकर्त्यावर चुकीची कलमं लावा असे उद्योग ते करत होते, अशा प्रकारचे गंभीर आरोप अंबादास दानवे यांनी केले आहेत. अंबादास दानवे म्हणाले, फलटण आत्महत्या प्रकरणातील युवतीवर राजकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांचा दबाव होता. महाडिक नावाच्या पोलीस निरीक्षकाचा त्यामध्ये समावेश आहे. त्याची पंधरा दिवसापूर्वीच नंदुरबारला बदली झालेली आहे. त्याच्याकडं सदर डॉक्टर तरुणीचा अर्ज आला असता त्याने मात्र या तक्रारीला केराची टोपली दाखवली. त्याच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई तर करण्यात यावीच, पण त्याने त्याच वेळी सदर अर्जाची दखल घेतली असती तर आज तिचा जीव वाचला असता, असं अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे.